Dnyanoba Tukaram, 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 Dnyanoba, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram.
Siddheshwar नगर येथील नर्मदेश्वर गुरुकुल वारकरी शिक्षण संस्थेमधील विद्यार्थ्यांवर अमानुषपणे हल्ला झालेला आहे. त्या ठिकाणी आध्यात्मिक साहित्य, पखवाज असेल, मृदंग असेल, त्याचबरोबर जे शैक्षणिक ग्रंथ आहे ते यांची नुकसान करण्यात आलेलं आहे. एकंदरीतच आध्यात्मिक आणि संस्काराचे धडे देणाऱ्या वारकरी संप्रदायाच्या गुरुकुल संस्थेवर हल्ला होणं ही महाराष्ट्रामध्ये अत्यंत लाजिरवाणी बाब आहे आणि 3 दिवस होऊन सुद्धा आता अद्याप आरोपी पकडले गेलेले नाहीत. त्यामुळे आमची पोलीस प्रशासनाला अशी मागणी आहे की तातडीनं या हल्लेखोरांना अटक करण्यात यावी आणि यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, कारण की हा हल्ला केवळ विद्यार्थ्यावर नसून हा संपूर्ण वारकरी संप्रदायावर हल्ला झालेला आहे. त्यामुळे आज आम्ही लिंबागणेश या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, वारकरी संप्रदाय अशी प्रशासनाला मागणी करत आहोत की या हल्लेखोरांना कठोर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून भविष्यामध्ये असा प्रकार घडणार नाही.
जय शिवराय, जय भीम. परळी येथील वसतिगृहामध्ये विद्यार्थी जे वारकरी संप्रदायाचं शिक्षण घेत आहेत, त्यांच्यावर जो हल्ला झालेला आहे, हा प्रकार अतिशय लाजिरवाणा असून या ठिकाणी धर्मसत्ता आणि राज्यसत्ता एकत्रित अनादिकालापासून चालत आलेले आहे आणि धर्मसत्ता ही पवित्र आहे. अशा संस्थेवर हल्ला होणं हे दुर्दैवी आहे. त्यांना तात्काळ प्रशासनाने अटक करून त्यांना शिक्षा व्हावी, ही मी या सर्व वारकरी संप्रदायाच्या या आंदोलन प्रसंगी आज शासनाला करीत आहे. धन्यवाद.
वारकरी शिक्षण घेणाऱ्या संस्थेमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यावर जो हल्ला झालेला आहे, हा हल्ला म्हणजे तो विद्यार्थ्यावर नसून सर्व वारकरी क्षेत्रावर झालेला आहे असं मी म्हणतो आणि हा निंदनीय आहे. हा देशाला काळीमा लावणारा हा हल्ला आहे. तरी प्रशासनाला आमची लिंबागणेश वारकऱ्यांची सर्व ग्रामस्थाची अशी विनंती आहे की हे जे हल्लेखोर आहेत यांना तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्यांना शिक्षा झाली पाहिजे, अशी लिंबागणेश ग्रामस्थ व वारकऱ्यांची प्रशासनाला विनंती आहे.